ज्यावेळेस आपण इम्युनॉलॉजी स्टडी करत असतो, तर त्यावेळेस आपल्याला इम्युनोग्लोब्युलिन स्टडी करणं भाग असतं आणि ते काहीतरी कॅरेक्टरिस्टिक त्यांची नावं आहेत आणि त्यांचे कॅरेक्टरिस्टिक काहीतरी फंक्शन्स आहेत, तर आपल्याला ते लक्षात ठेवायचं आहे. तर स्टार्ट इम्युनोग्लोब्युलिन जीपासून करूयात. इम्युनोग्लोब्युलिन जी, जो जी आहे त्याला फोकस करा. ते तुम्ही जर असं त्याला अनफोल्ड केला, असं ओपन केला, तर अशी एक ट्यूब तयार होईल, राईट? लॉंग ट्यूब. तर ट्यूब जे आहे बॉडीमध्ये ते ब्लड वेसल्स असतात आणि त्याच्यामध्ये ब्लड असतं. सो फ्लुइड अँड ब्लड वेसलमध्ये इम्युनोग्लोब्युलिन जी असतं ती आपण लांब करू शकतो. सो लाँग टर्म इम्युनिटी आहे आणि ब्लड खूप अवेलेबल आहे बॉडीमध्ये quantity, so it is most abundant. त्यानंतर immunoglobulin A. A air, A means air, air म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीम आणि त्याला कनेक्टेड आहे डायजेस्टिव्ह सिस्टीम. तर मग ह्याच्यामध्ये हे इम्युनोग्लोब्युलिन ए असतं आणि ते प्रोटेक्ट करायचं काम अस करत असतं रेस्पिरेटरी सिस्टीम आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमला. त्यानंतर आहे immunoglobulin M. M means micro organism. Micro organism म्हणजे इन्फेक्शन आणि ते शॉर्ट टर्म असतात. तर हे इम्युनोग्लोब्युलिन यम हे रिस्पॉन्स असतो इन्फेक्शन झाल्यानंतर मायक्रो ऑर्गॅनिझमचा. I mean micro organism जे इन्फेक्शन होतं त्याला रिस्पॉन्स म्हणून इम्युनोग्लोब्युलिन यम तयार होतात. त्यानंतर आहे इम्युनोग्लोब्युलिन ई. ई म्हणजे एक्झेमा, एक स्किन कंडिशन आहे, रेडनेस वगैरे होतं, इचिंग होतं आणि ती ॲलर्जी कंडिशन आहे. म्हणजे इम्युनोग्लोब्युलिन ई एक्झेमा त्या टाईपमध्ये तयार होते, ॲलर्जी कंडिशनमध्ये तयार होते. त्यानंतर डी, इम्युनोग्लोब्युलिन डी. डी दोन डी जर तुम्ही जोडले तर बी सारखं दिसतं किंवा मध्ये अशी एक डॅश लाईन केली तर ते बी बी दिसतं. बी म्हणजे बी सेल्स. तर बी सेल्सला ॲक्टिवेट करण्यासाठी इम्युनोग्लोब्युलिन डी तयार होतं. तर हे सगळं इम्युनोग्लोब्युलिन्स आहे आणि हे त्यांचं I mean कुठं तयार होतात आणि त्याचं काय काम आहे हे आहे आणि आपण ते कसं लक्षात ठेवू शकतो हे शॉर्टमध्ये इथं मी सांगितलेलं आहे.